हाय हॅलो नमस्कार मी गणेश तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि मी आलो आहे परत एकदा बैकरे काकाच्या फार्मवरती मित्रांनो आणि आज सुट्टी होती मग मला चला जाऊन येऊ एकदा आणि आज मला दोन मित्र भेटलेले आहेत मित्रांनो हे सोबत आलेत माझ्या हे इथलेच आहेत प्रॉपरचे प्र, उंबरगा येथील आणि मग आपण इथं आलो आहे फॉर्ममध्ये त्यांच्या तर बऱ्यापैकी काकाने कोंबड्या विकून टाकल्या आहेत त्यावेळेस काम कोंबड्या भरपूर साऱ्या होत्या आता एक कोंबडी विकत घ्यायची होती मित्रांनो त्यांच्याकडून पण त्यांच्याकडेच आता थोडेसे कमी आहेत त्यामुळं ते द्यायला नको बोलत आहेत अंडे अंड्यासाठी विचारलं ते पण नाहीत म्हणतात पण तरी पण फार्म तुमच्यासाठी मी दाखवत आहे परत आणखीन कोंबड्या दाखवत आहेत तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा व्हिडिओ आवडलाच न की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा थँक्यू थांक थँक्स फॉर वॉचिंग धन्यवाद अहमदपूरचा हो एक पाहिजे होती कोंबडी हे नाहीच मला इथं म्हणजे विकलेत वाटाले माग एकदा आलो मी घेऊन गेलतो इथून काका दुसरे होते त्यांचं शेत आहे का तुमचं शेत आहे त्यांच्याकडून घेऊन गेलो तर दोघाचं आहे का हा मग तुरून हा इथं शे आमचं शेत आहे इकडं ह्याचं मुळकीला बाई नाळे हा काय नाही का कोंबड्या आता विकायच्या हा म्हणला ते त्याने फोन विकेल तुम्ही त्यांना बोलवा बरं सगळ्याला हे दिले बोलवा बरं सगळ्याला नाही मान्य हे ना बोलो कोंबड्यांना आहो अफ आहे माहिती मला घेऊन गेलो मी यांच्याकडून दोन दोन घेऊन गेल सांभाळायलाच शेत नाही मध्ये सांभाळतो आम्ही घरीच नाही नाही सोडतो असं बाहेर लई विकले सगळंच विकले त्याने मूगसा ना काय तर घेऊन गेले म्हणाल ते लई तो आलंय होत्या ह्याच्यामध्ये आह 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 बोल सगळ्याला बोल असला कोंबडा घेऊन गेलो होतो हा ओके असाच होता बघा आता मोठा झालाय चांगला पण ती पहाट साडेतीनलाच बाग हो लाच बाग दिले अस देते का तीनला साडेतीनला देते बघा ती नसते म्हण की चांगलं तसं

नाही नाही माझ्याकडे दोनच आहेत हा अरे ह्याचं पाय वाकड आहे विकणार नाहीत का मग म्हणजे तुम्ही विकू शकत नाही का एक पाहिजे होती बघा मला विकणार नाहीत माग तर साडेतीनशेच्या दोन करून घेऊन गेलतो मी हम्म म्हणजे साडेतीनशेला एक असं सातशेला दोन विकलेत बऱ्यापैकी कमी झाल्यात खर्च आहे आजी होत्या बघा त्यावेळेस आजी होत्या व्हिडिओ केला होता की त्यावेळेस पण युट्यूबला व्हिडिओ बी करतो मी कोंबड्यांचे कोंबड्याची छान आहे गो पिल्ले

लई जागा दिसायला आहे की कोंबडी खरंच जा मग खायलास जा की माझ्या माझ्यासाठी ब्यानकट्या चांगला आहे खातो घे मी घेतो त्यांच्याकडून अंडे आहेत का मग आपल्याकडं नाही का हे कोंबडी चांगली आहे बघा तुमचे काका ही विकू नका इकडे ही जी मोठी कोंबडी आहे ना हिला विकूच कोंबडी आणि हिचे पिल्ले काढा हिचे अंडे जमा करून का हिचे पिल्ले काढाय मस्त आहेत पिल्ले कोंबडे हिचे पहिले आहेत का हिचे अंडे आहेत का आता सध्या काही असतील तर द्या की विकत द्या म्हणजे पैसे देतो की अंड्याचे अंडे विकना ना गेलं आम्ही येतो कधी तिकडं लातूरला लातूरला राहता तुम्ही तुम्हाला विचारा का तुम्ही काय घरच्या घरी खाता हो कधी बी आम्हाला द्या की नाही का मला ही आवडली होती मागे हिच्या मागे पिल्ले होते त्याला मागितलं होतं द्या म्हणून तर दिलं नाही त्याने आम्हाला हम्म <laughs> <ना था दुपार। laughs> पन्नास घेतलं तो फपूरून का फतेपूरला मिळतील का मग कोंबड्या तुला माहित आहे का हा मला हो का हां हां कुठलं बाहेरच हो का त्यांना विकला छान केलं हो खरं झाडाला मस्त झोळ्या बांधून मध्ये हे करायला हम्म पेरू तर भरपूर लागलेत बघा घेत आहो आव मोठा आहे का दाखव कुठे चोडणूक म्हणते असं कुठं आहे कुठे हळू नको तोडू नको तोडू नको नाही नाही छान नाही ते पिकले नाहीत रे आणखीन तोडू नको उतर घेऊ नको मित्रांनो हा फार्म आहे उंबरगा येथे तालुका अहमदपूर आहे आणि जिल्हा लातूर आहे तर इथे हा फार्म आहे आणि शेतामध्ये हा फार्म आहे खूप छान फार्म आहे पण या काकांनी बऱ्यापैकी कोंबड्या विकून टाकलेल्या आहेत आणि आता त्यांना कोंबड्याही हे विकायच्या नाहीत आणि अंडे हे विकायचे नाहीत मित्रांनो पण एक व्हिडिओ मी आलो होतो म्हणून तुमच्यासाठी खास एक साधा व्हिडिओ बनवलेला आहे आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आवडलं असं की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा जेणेकरून माझं नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील थँक्यू थांक थँक्स फॉर वॉचिंग